मध्ये पण श्रेष्ठ, त्या सागल नावाच्या नगरीमध्ये श्रेष्ठ, त्या तथून तेवढ्यात जो विश्व आहे, जे राज्य आहे, त्या राज्यामध्ये श्रेष्ठ, राज्याच्या आजूबाजूच्या राज्यामध्ये पण श्रेष्ठ मानला जातो. तो एवढा समजदार आहे, एवढा जबरदस्त आहे, संघ संस्थापकामध्ये एवढं श्रेष्ठत्व पद त्याला आहे की निरनिराळ्या प्रकारच्या संघाकडे जाऊन त्यांना पोट्यात टाकणारे बिकट प्रश्न विचारून हैराण करण्याची त्यांना सवय आहे. म्हणजे ही सवय नाही म्हणल्या जात, पण जेवढं मिलिंद राजाला ज्ञान होतं तेवढ्याच प्रकारचे ते त्यांच्याप्रमाणे त्यांच्या हिशोबाप्रमाणाचं ते प्रश्न करत होते. आता आपल्याला जेवढं ज्ञान राहते, आपल्याला कोणती गोष्ट माहीतच नाही, त्या गोष्टीचा आपण प्रश्न कशाला विचारतो? जे गोष्ट आपण कधी अनुभवात नाही आणली, जे गोष्ट आपल्याला कधी कानावर नाही पडली, जे कधी ऐकण्यात नाही आली, ती गोष्ट कायले विचारतो आपण? पण राजा खरोखर तेवढा महान होता म्हणून ते त्याच प्रकारचे त्यांच्या लेवलचा प्रश्न ते करत होते. त्यांना अशी सवय पडली. मग सक्क म्हणाला, भंते अस्सगुत्त देवपद सोडून मनुष्य लोकी जन्म घेणारा तो हाच आहे. म्हणजे देवपद सोडलं आणि मनुष्यामध्ये पण सुद्धा तो त्यांनी जन्म घेतला, तो हाच मिलिंद राजा होय. आणि म्हणते अस्सगुत्त येथील शेजारी केमुमती प्रसादात महासेवन नामक देवपुत्र वास्तव्य करीत आहे. काय सांगतात ते त्यांना आयडिया किंवा देवपुत्र नामक नावाचा देवपुत्र त्या ठिकाणी वास्तव्य करीत आहे, तोच मिलिंद राजाशी चर्चा करू शकेल आणि त्यांच्या शंकाचे निवारण करू शकेल. कोण करू शकेल? नामक देवपुत्र आहे ना. म्हणून या ठिकाणी असा समर्थ आहे त्या महासेवन देवपुत्राने मनुष्यलोकी जन्म घ्यावा म्हणून आपण त्यांना प्रार्थना करावी. ठीक आहे, आता कोण्या ठिकाणी असतील, कोणत्याही ठिकाणी असो, पण आपण प्रार्थना कशी करावी त्यांना की बा तुम्ही मनुष्यलोकी जन्म घ्यावा. ते देवलोकामध्ये होतात, देवलोकामध्ये असल्याच्या नंतर त्यांनी प्रार्थना करा तुम्ही की बा तुम्ही मनुष्य लोकामध्ये जन्म घ्या आणि या राजाच्या प्रश्नाचं निरसन करा. यज्ञनंतर देवाचा राजा सक्क भिक्षू संघाला समोर करून केमतुती प्रसादानात दाखल झाला. त्यांची प्रार्थना आणि विनंती त्यांनी स्वीकार केली आणि त्यांच्यामध्ये तो दाखल झाला. महासेनाला विचारला, अंगिलन म्हणजे अंगिलन देऊन न म्हणाला, हे मारीच मनुष्य लोकात आपण जन्म घ्यावा अशी भिक्षू संघात आपली प्रार्थना आहे, करीत आहे. नाही भंते, मी मनुष्य लोकांशी मला काही कर्तव्य नाही. काम कर्जाच्या व्यर्थ रगड्यात भरड्यात जाणाऱ्या जीवनात क्षणाची देखील उत्सुकता मिळत नाही. असे त्राही त्राही सोडणारे मानवी जीवन आहे. काय म्हणतात ते देवलोकामध्ये किंवा मनुष्य लोकांमध्ये मी आता परत जन्म घेत नाही. मनुष्य लोकांचा जन्म, मनुष्य लोकांचं जीवन कसं आहे? काम कर्ज, त्यांच्या मागे कर्ज, व्यर्थ रगनगणाऱ्या भराड्या, म्हणजे जीवन भवचक्राच्या जीवनामध्ये त्याच त्या वेळेला दुःखाचे कर्म केले, ते पाप कर्म केले तर त्याच्याच मध्ये त्याच्याच मध्ये आणि अशा प्रकारचा खूप त्यांना त्रासही आहे. म्हणून हे त्रास मानव जीवन हे त्रास सोडणारे आहे. म्हणून मी मानव जन्मामध्ये जन्म घेत नाही. मी येथे देवलोकातच चांगला आहे. वरच्या पायऱ्या गाठून जन्म ग्रहण करीत असता मुक्तीचे शिखर गाठीन. मी या ठिकाणी माझ्या वरच्या वरच्या प्रकारचे गाठीन आणि याप्रमाणे वरील प्रमाणे उत्तर दिले. म्हणून मी काही मनुष्य लोकांमध्ये जन्म घेत नाही, तुमचं तुम्ही पाहून घ्या. म्हणून यावर आयुष्यमान अस्वगुप्त म्हणाले, हे मारीच, समस्त देवलोकांचाही सुद्धा साऱ्या जगात राजा मिलिंदाच्या तर्काचे सडेतोड उत्तर देऊ शकले नाही. म्हणून हे आम्ही जे खालचे जे काही आहोत, हे आम्ही आता राजा मिलिंदाचे प्रश्न ऐकून आम्ही आता हैराण झालो. आम्ही यांच्या प्रश्नाचे उत्तर सोडवू शकत नाही आणि आपल्याशिवाय दुसरा कोणीही यांच्या प्रश्नांना उत्तर, यांच्या प्रश्नाचे निरसन करू शकत नाही. तेव्हा आपणास मनुष्य लोकी जन्म घेऊन घ्यावा लागेल अशी आमची प्रार्थना आहे, अशी आमची विनंती आहे. हात जोडून पाया पडून विनंती आहे. बुद्धांच्या पवित्र शासनाचे रक्षण करावे. काय म्हणतात ते किंवा आम्ही तुम्हाला सांगतो की बा बुद्धांचं नाव आम्ही तुमच्या ठिकाणी घेतो की बा बुद्धाचं पावन पवित्र तुम्ही शासनाचं, बुद्ध शासनाचं तुम्ही रक्षण करा अशी भिक्षू संघांना आपणास आपण मी विनंती करतो तुम्हाला. आणि या ठिकाणी राजा मिलिंदाचे तर्कत बुद्ध शासनाचे आपण म्हणजे रक्षण करू शकाल. हे ऐकून महासेनाला अतिशय आनंद झाला आणि असेच आहे तर ठीक आहे. मी म्हणजे बुद्धांचं नाव त्या ठिकाणी काढलं म्हणून ते जन्म घ्यायला तयार झाले. नाही तर काय म्हणत ते, मी तुमच्यासाठी जन्म घेत नाही. काय मानव जीवनात त्रास आहे, कर्ज आहे, युद्ध आहे, हे आहे, ते आहे, त्याच जागेमध्ये त्याच जन्मामध्ये गुरफाटून राहावं लागते. म्हणून या ठिकाणी बुद्ध शासनाची त्यांना ते दिली, बुद्ध शासनाची त्यांना त्या ठिकाणी दिली. म्हणून ते काय म्हणतात की बा तर ठीक आहे, असं जर असेल तर मी मनुष्य लोकी जन्म ग्रहण करणार आहे, असे त्यांनी अभिवचन त्यांना दिले. तेव्हा देवलोकातील हे कामे आपोटून मी तावतिष्ठ प्रसाद सोडून भिक्षू हिमालयाच्या पर्वतावर रक्षितळा या म्हणजे रक्षितळ या प्रदेशात परत आलो. म्हणजे त्यांचे ते तिकडले काम निपटून ते रक्षितळ प्रदेशात जन्माला परत आले. म्हणून या ठिकाणी अस्सगुत्तारा द्वारा रोहणा दंड तेथे आयुष्यमान अस्सगुत्ताने आपल्या भिक्षू संघात कृत्वा केली की हे आऊत, अशा महत्वाच्या प्रसंगी आपल्यापैकी अनुपस्थिती असलेला कोणी भिक्खू आहे काय, अशी कृत्वा केली असता योग्य कोण्या एका भिक्षूने सांगितले की होय भंते, आजपासून 7 दिवसापूर्वीच आयुष्यमान रोहन हिमालयाच्या पर्वतावर गेले असून त्यांनी समाधी त्या ठिकाणी लावली. म्हणजे ते मानवी जन्मामध्ये तर जीवनाला आले आणि त्यांनी काय लावली त्या ठिकाणी 7 दिवसापूर्वी समाधी लावली. तर त्यांच्याकडे आताच्या आता दूत पाठवा आणि आयुष्यमान रोहनाकडे दूत पोचवण्याची व त्यांना समाधीतून उठवण्याची एक गाठ पडली. म्हणून त्या ठिकाणी त्यांना